साडी नेसल्यावरती नेमकी कोणत्या प्रकारची hairstyle करावी असा प्रश्न तुम्हाला नेहमी पडतो का? साडी नेसल्यावरती तुम्ही नेहमी सेम प्रकारची hairstyle करता का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण साडीवरती कोणत्या वेगवेगळ्या प्रकारच्या आणि सोप्या हेअरस्टाईल्स आपण करू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिली hairstyle म्हणजे वेणी hairstyle. येस, आता वेणीमध्ये ना तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या वेण्या ट्राय करू शकता. जसं की सर्वात पहिले जर तुम्हाला सागर वेणी येत असेल तर छान बेसिक सागर वेणी तुम्ही घालू शकता आणि पुढून छान दोन बटा तुम्ही सोडू शकता. साडीवरती हा जो लुक आहे तो अगदी सुंदर दिसतो. आणि जर का तुम्ही समजा साऊथ इंडियन प्रकारची साडी जर नेसताय तर त्यावरती तर सागरवेणी खूपच सुंदर दिसते. सो सागरवेणी हा एक ऑप्शन खूप चांगला आहे. त्यानंतर मेसी ब्रेड म्हणून सुद्धा प्रकार हल्ली व्हायरल होतोय आणि बऱ्याच जणांना मेसी ब्रेड करायला आवडतो, त्यामुळे तुम्ही मेसी वेणीसुद्धा घालू शकता आणि इंटरनेटवरती याचे बरेचसे ट्युटोरियलसुद्धा अवेलेबल आहेत. सो समजा जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही बघून नक्कीच शिकू शकता. त्याचसोबत तुम्ही खजूर वेणी हा एक प्रकार असतो तो सुद्धा साडीवरती ट्राय करू शकता. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या वेणी hairstyle साडीवरती ट्राय करू शकता. आता दुसरा जो प्रकार आहे तो अगदी सिम्पल आहे, पण हा ना प्रत्येक लुकवरती जातो. म्हणजे तुम्ही जर पार्टीवेअर साडी नेसत असाल तर त्याच्यावरती सुद्धा हे सुंदर दिसेल. त्याचसोबत तुम्ही जर समजा ट्रेडिशनल साडी नेसत असाल काठपदराची वगैरे तर त्याच्यावरती सुद्धा ही hairstyle छान दिसेल. सो तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली भांग पाडून तुम्ही साईड भांग पाडत असाल किंवा मधला भांग पाडत असाल, तुमच्यावरती डिपेंड आहे, तुमच्या कम्फर्टवरती किंवा तुमच्या आवडीवरती, पण तुम्हाला भांग पाडायचा आहे आणि त्यानंतर पुढची जी बट असते, पुढचा जो एवढा सेक्शन असतो त्याला रोल करून तुम्हाला सिम्पली मागे पिनअप करायचा आहे. आता बरेच जण काय करतात, काठपदराच्या साडीवरती गजरा माळतात, त्यामुळे तुम्ही सुद्धा गजरा माळणार असाल किंवा सुंदर असं फूल लावणार असाल तर ही रोल hairstyle करून तुम्ही नक्कीच मागच्या बाजूला असं अर्धचंद्र जो शेप असतो त्यामध्ये तुम्ही छान गजरा माळू शकता किंवा एखादं सुंदर असं गुलाबाचं फूलसुद्धा लावू शकता. समजा जर तुम्ही पार्टीवेअर साडी नेसताय तर त्यावरती सेम hairstyle करून तुम्ही एक्सरसाइज करू शकता, म्हणजे छान डायमंडचा क्लिप वगैरे मागे तुम्ही लावू शकता, जो खूप सुंदर दिसेल. आता ना कधी कधी आपण खूप जास्त घाईमध्ये असतो आणि आपल्याला hairstyle करायलाच वेळ नसतो. अशा वेळेस काय करायचं, केस मोकळे सोडायचे. समजा जर तुमचे केस मॅनेजेबल असतील आणि मोकळे सोडल्यावर ते छान दिसत असेल तर तुम्ही मोकळे सोडू शकता. फक्त आता hairstyle काय करायची, तर तुम्ही काय करू शकता, सिम्पली एका बाजूने केसांना रोल करून मागे पिनअप लावू शकता. रोल नाही केलं तरी तुम्ही फक्त वन साईड केस असे ठेवू शकता, त्यामुळे तुमच्या ब्लाऊजच्या मागे बॅकला जर छान डिझाईन असेल तर तीसुद्धा दिसेल आणि ओव्हरऑल जो लुक आहे तो बेसिक नाही वाटणार, कारण वन साईड हेअर हे नेहमी छान दिसतात. समजा जर तुमचे केस मॅनेजेबल नसतीलच तर मग ऑफकोर्स मी आधी सांगितलं त्या हेअरस्टाईल्स तुम्हाला कराव्याच लागतील. पण जर तुमचे केस मॅनेजेबल असतील आणि तुम्हाला मोकळे सोडायला त्यांना आवडत असेल तर वन साईड हेअर हा उत्तम ऑप्शन ठरतो. त्यानंतर अजून एक बेसिक पण तितकाच चांगला दिसणारा ऑप्शन म्हणजे पोनी. येस, आता आपण ना मोस्टली वेस्टर्न वेअरवरती पोनी घालतो, म्हणजे तुम्ही शर्ट टी शर्ट घालता तर त्यावरती आपण पोनी बांधतो, पण साडीवरती सुद्धा पोनी hairstyle खूप छान दिसते. पण ट्रेडिशनल साडी तुम्ही जेव्हा नेसता तेव्हा त्यावरती पोनी hairstyle इतकी सूट नाही होत. पण समजा तुम्ही जर ऑर्गॅन्झा साडी नेसताय किंवा प्लेन साडी नेसताय किंवा वेस्टर्न वेअर पार्टी वेअर साडी नेसताय तर या सगळ्या साडीजवरती पोनी hairstyle खूप छान दिसते. तुम्ही बघत असाल बऱ्याचशा बॉलिवूड ॲक्ट्रेसेससुद्धा साड्यांवरती पोनी hairstyle करताना दिसतात. त्यामुळे पोनी hairstyle खूप छान दिसते. पोनी hairstyle मध्ये सुद्धा तुम्ही वेगवेगळे व्हेरिएशन्स करू शकता. म्हणजे समजा पुढून रोल केलं आणि मागून पोनी बांधली, किंवा पुढून अशा बर्ड सोडून मागे पोनी बांधली, किंवा पुढून थोडासा छोटासा पफ केला आणि मागे पोनी बांधली. सो पोनी hairstyle मध्ये सुद्धा वेगवेगळे व्हेरिएशन्स करून तुम्ही छान पोनी बांधू शकता. त्यानंतर लास्ट जी hairstyle आहे जी हल्ली खूप ट्रेंडमध्ये आहे ती म्हणजे स्लीक बन. आता स्लीक बन जो आहे तो करायला खूप सोपा असतो. अगदी म्हणजे केस असे थोडेसे चपटे करून डायरेक्ट मागे बन बांधायचा असतो भांग पाडून मध्ये. आता स्लीक बनमध्ये ना केस ॲक्च्युली पॉईंट हाच आहे की छोटे छोटे बारीक बारीक केस उभे राहता कामा नाही. जर ते केस उभे राहिले तर स्लीक बन या hairstyle चा काहीच अर्थ उरणार नाही, कारण स्लीक म्हणजे सपाट, राईट? सो स्लीक बन बांधताना एकतर ना हल्ली ॲमेझॉनवरती एक प्रॉडक्ट मिळतं ज्याने आपले केस जे आहेत ते व्यवस्थित बसतात. तर ते प्रॉडक्ट वापरून तुम्ही केसांना बसवू शकता आणि स्लीक बन बांधू शकता. किंवा मग आपल्या घरात ॲलोवेरा जेल अवेलेबल असतं, right? So aloe vera gel लावूनसुद्धा तुम्ही तुमच्या केसांना प्रॉपरली सेट करून मग स्लीक bun hairstyle करू शकता. तुम्हाला जर स्लीक bun hairstyle करायची नसेल तर तुम्ही छान नॉर्मल बन बांधून म्हणजे पुढून रोल करून, जसं मी तुम्हाला ओपन hair स्टाईलमध्ये सांगितलं, ओपन हेअर hairstyle मध्ये सांगितलं, तसं सेम तुम्ही यामध्ये सुद्धा करू शकता. पुढून बेसिक 2 रोल करून तुम्ही मागे बन बांधू शकता. ही hairstyle बेसिक आहे पण दिसताना खूप छान दिसते. सो येस, अशा पद्धतीने साडीवरती अगदी बेसिक पद्धतीच्या hairstyles तुम्ही बघितलं असेल, यामध्ये काहीच रॉकेट सायन्स नाही आहे. बऱ्याचशा hairstyles तुम्हाला कदाचित माहितीसुद्धा असतील. व्हिडिओचा पॉईंटच हा होता की बऱ्याचदा आपल्याला जेव्हा तयार व्हायचं असतं ना तेव्हा नेमकं काय करावं हे सुचत नाही. ह्या hairstyles आपल्याला माहितीसुद्धा असतात पण ऐन वेळेस त्या सुचत नाहीत. त्यामुळे बेसिक कोणत्या hairstyles आहेत ज्या पटकन करता येतात आणि साडीवरती त्या छानसुद्धा दिसतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.